Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी. जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
गेली 5 वर्ष मुळात नरेंद्र मोदी किंवा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस, खरं तर मी गमतीने म्हणत असतो की दोन्हीही नावं इंद्राची आहेत, देवेंद्र आणि नरेंद्र. आणि सगळ्यात फसवा देव कोण आहे तर इंद्र. ज्या पण देवांची आपण खरं तर बहुजन समाज पूजा करतो, तो शंकराची पूजा करतो किंवा खंडोबाची किंवा बिरोबाची, म्हणजे आपल्या सगळ्या जवळच्या लोकांचे ते खरे दैवत आहे. मला त्यात काही फारसं डिटेल जायचं नाही, परंतु नरेंद्र मोदी या मोदी शब्दाचा कालांतराने अर्थ फेकू म्हणजे फसवणूक करणारा. कदाचित कालांतराने लोक असं म्हणतील की नरेंद्र मारू नको, म्हणजे फेका मारू नको. कारण काय झालेलं आहे की एकूण जर मोदींचं तुम्ही बघितलं तर एकही नवीन कार्यक्रम त्यांनी दिला नाही. मनमोहन सिंगांनी जे 16 कार्यक्रम आखला होता, पी चिदंबरम असतील, शरद पवार साहेब असतील, काँग्रेसच्या आघाडी सरकारने जो कार्यक्रम आखला होता तोच कार्यक्रम पुढं नरेंद्र मोदींनी चालवला. पण भाषणं खूप केली, भाषणामध्ये त्यांनी खूप सांगितलं की बाबा ना खाऊंगा ना खाने दूंगा. बरं आहे बाबा, चांगली गोष्ट आहे, भ्रष्टाचार होणार नसेल तर. पण रफेलचा मुद्दा जर तुम्ही समोर बघितला तर रफेलच्या मुद्द्यामध्ये काँग्रेस सरकारने 136 रफेल विकत घेतले होते आणि यांनी फक्त 26 रफेल्स हे तेवढ्याच किमतीमध्ये विकत घेतले. म्हणजे इथं संशयाची गोष्ट ही आहे की 90 विमानं मग कुणी खाल्ली का 90 विमानांचे पैसे खाल्ले? तर भुकेलेले आहेत, ना खाऊंगा ना खाने दूंगा. तर उपाशी माणूस ज्यावेळेस खरंच भूक लागती तो भरभरून खातो. तर 90 विमानं रेफेलची तर खाल्ली नाही ना ह्यांनी, असा संशय महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये. एकूण वैचारिक जर बघितलं तर बीफ खाऊन देणार नाही, म्हणजे विशिष्ट मुस्लिम समाजाला वेगळं पाडायचं, अखलाकचा विषय असेल किंवा अनेक लोक इथं असुरक्षित आहेत. हा भारत देश ज्या मुस्लिम समाजाने आपला मानला ते पाकिस्तानमध्ये गेले नाहीत. त्यांनी या देशाच्या राज्यघटनेवर विश्वास ठेवला, इथल्या लोकांवर विश्वास ठेवला. त्यांना सतत असुरक्षित का वाटलं पाहिजे? दुसरीकडे दलित समाजाबद्दलची भूमिका, मराठा क्रांती मोर्चा निघाल्यानंतर मुख्यतः देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने प्रतिमोर्चे काढण्याचं आव्हान करण्यात आलं होतं, तशा योजना बनवल्या. पण ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी भूमिका घेतली की प्रतिमोर्चे काढू नये, कारण इथं दंगल सदृश्य परिस्थिती दलित मराठा करण्याचा प्रयत्न झाला. त्याची परतफेड म्हणा किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून म्हणा, ज्यावेळेस 1 जानेवारी 2018ला पुण्याच्या भीमा कोरेगावला जी घटना घडली त्यावेळेस मी बामसेफच्या वतीने जे काम केलं, बामसेफने आव्हान केलं की दलित मराठा संघर्ष होऊ नये, कारण भिडे गुरुजी असतील किंवा मिलिंद एकबोटे असतील यांच्या बाबतीत संशयाचं वातावरण तयार झालं होतं आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी ते उघड पाडलं होतं. मग त्यात संघ परिवाराचा विषय असेल किंवा अनेक हिंदुत्ववादी संघटनेचा विषय असेल, मी काही कुणाचं नाव घेत नाही, परंतु ज्यांची नावं ज्यांच्यावर केसेस दाखल झाले ते समोर आणलं गेलं आणि सुदैवाने तिथंसुद्धा दलित मराठा संघर्ष झाला नाही. हिंदू मुस्लिम दंगली करणं, दलित मराठा संघर्ष निर्माण करणं, समाजा समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, भारतामध्ये अशांतता आणि असुरक्षित पसरवणं आणि त्यातून नुकसान काय होतं, तर नुकसान हे होतं की देश वाटला जातो, बाटला जातो आणि त्यातनं हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक सत्तेत येतात. विकासाचा अजेंडा घेऊन मोदी सरकार सत्तेवर आलं, पण आज शेवटच्या टप्प्यात जर तुम्ही बघितलं तर ते परत राम मंदिराच्या विषयावर बोलायला लागले, राम मंदिर वही बनाएंगे म्हणायला लागले आणि गेली 2-3 वर्ष पुरोगामी चळवळीतले अनेक विचारवंत हा संशय व्यक्त करत होते की एकतर हिंदू मुस्लिम दंगली होतील, राम मंदिराच्या निमित्ताने असतील किंवा बीफच्या निमित्ताने असतील किंवा अनेक कारणाने, किंवा दुसरा एक मुद्दा होता तो म्हणजे भारत पाकिस्तान युद्ध होऊ शकतं आणि राष्ट्रीय भावना निर्माण केली जाते. राष्ट्रीय भावना कोण निर्माण करतं? जो सत्तेत असताना अपयशी ठरतो. गरिबांचे प्रश्न सोडवण्यात, बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यात, स्त्रियांच्या सुरक्षतेबाबतीत, त्यांच्या अधिकाराबाबतीत किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील. आता तुम्हाला सांगतो की काँग्रेसच्या काळात कळत तरी होतं किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केला. आता सगळ्यात जास्त आत्महत्या या शेतकऱ्यांनी या काळात केल्या. त्यांचं कर्जमाफी पूर्ण झालेली नाही आहे, कर्जमाफीचे आकडे फुगून सांगितले गेले. अनेक असे प्रश्न आहेत की सगळ्या भूमिका फसव्या आहेत आणि एंटरटेनमेंट कंपनी चालावी अशा प्रकारची कंपनी मोदी सरकारने चालवली. मला तुम्हाला एक गमतीने सांगायचं आहे की मोदी ज्यांनी गुजरातमध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितलं नाही की ते लहानपणी चहा विकत होते. दुसऱ्यांदा निवडणुकीतनं आले निवडून, त्यावेळेसही त्यांनी प्रचारात सांगितलं नाही. तिसऱ्यांदाही निवडून आले, पण त्यांनी कधीच सांगितलं नाही की ते चहा विकत होते. आणि त्यांचे अत्यंत सख्खे मित्र प्रवीण तोगडिया यांनी सांगितलं की आम्ही बालपणीपासूनचे मित्र आजपर्यंत आहोत, पण यांनी चहा विकला असं कुठंच नाही आहे. मला हे का सांगावं असं वाटतं की प्रशांत किशोर हा इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी चालवणाऱ्या माणसाने इलेक्शन मॅनेजमेंटचं स्किल डेव्हलप केलं, त्यांनी एक तंत्र निर्माण केलं. मला हे का सांगावं असं वाटतं की सगळ्यात पहिलं खोटं काय आहे तर चाय पे चर्चा.
आणि चाय पे चर्चा का, तर सर्वसामान्य माणसाचं सायकॉलॉजी लक्षात घेतली. काय आहे सायकॉलॉजी, की सकाळी उठलं की एक पेपर लागतो आणि एक चहा लागतो, आणि पेपरमध्ये बातमी आणि जाहिरात तर मोदीचीच जाहिरात असते. हर हर मोदी, घर घर मोदी, छत्रपतींचे आशीर्वाद द्या मोदीला साथ. तर अशा प्रकारचे स्लोगन्स घराघरी पोहोचवले. आणि चाय पे चर्चाचा काय परिणाम झाला, चहा आणि मोदी एकत्र जोडले गेले. आणि त्याचा परिणाम पुण्यामध्ये गमतीने मी सांगतो की चहाचे ब्रँड्स तयार झाले. येवले चहा झाला, प्रेमाचा चहा झाला, साहेब चहा झाला, साहेबा चहा झाला, अनेक चांगले चहाचे ब्रँड आले. पण मला नंतर कळालं की हे चहाचे दुकानं टाकण्याचा उद्देश नव्हता, तर त्यातनं पंतप्रधान होतो ही खोटी आवई उठली गेली. आणि म्हणून तरुण बेरोजगार असताना पंतप्रधान होण्याच्या आशेने ते आता चहाची दुकानं टाकायला लागली. अत्यंत खोटारडा माणूस म्हणजे मोदी आणि फडणवीस म्हणजे फसवणीस हो. इथं एकही काम पूर्ण झालेलं नाही. जलयुक्त शिवाराचं सगळं खोटारडेपणा पुढं आलेलं आहे. दुष्काळामध्ये लोकांना पाणी नाही, छावण्या नाही, जनावरांना, अनेक जनावरं मरायला लागली. जसं जसं एप्रिल मे जवळ येईल तसं तसं भयानक आणि विदारक परिस्थिती होईल. परंतु त्यांना काहीच पडलं नाही, कारण भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे मतदार हे ग्रामीण भागामध्ये नाही तर ते शहरी भागात आहे. त्यांना स्वस्तात स्वस्त माल मिळायला पाहिजे, म्हणून शेती उत्पादनाचा खर्च कमीच असला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. पण शेतकऱ्याला मोबदला तर चांगला मिळाला पाहिजे. स्वामीनाथन आयोग लागू करू असं मोदींनी सांगितलं होतं, तेही लागू झालं नाही. अनेक प्रकारचं अपयश जर तुम्ही बघितलं देशामध्ये तर मला समोर स्पष्ट दिसतं की मोदीचा पराभव ठरलेला आहे. मी आयडिओलॉजिकली विचार केला तर मी शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे आणि त्याच्या विचाराच्या विरोधात जी प्रतिगामी शक्ती आहे ती मोदीच्या विचाराची, संघाच्या विचाराची आहे. आणि म्हणून मी काँग्रेस या माझ्या नवीन प्रवासाबद्दल एवढंच सांगू इच्छितो की काँग्रेस हा देशाचा आत्मा आहे. मी नेहमी असं म्हणतो, भारत म्हणजे काँग्रेस, काँग्रेस म्हणजे भारत. होय, मी काँग्रेस. याचं कारण असं आहे की मी गेली 25 वर्ष सातत्याने काँग्रेसला मतदान करत आलो. काँग्रेसचा सभासद नाही आहे ही गोष्ट खरी आहे, परंतु काँग्रेसचे विचार जे आहेत, आपण नेहरूजींपासून बघितलं तर या देशाच्या प्रगतीचा पाया औद्योगिकरणाचा नेहरूजींनी 16 वर्षात घातला. जय जवान जय किसान म्हणजे या देशातले सैन्य आणि शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम खऱ्या अर्थाने लालबहादूर शास्त्रींनी निर्माण केला. आणि आधुनिक भारताची कल्पना खऱ्या अर्थाने इंदिरा गांधींनी निर्माण केली. औद्योगिकरण त्यांनी वाढवलं. हा देश ताकदवाने त्यांनी पाकिस्तानला इशारा दिला, बांगलादेशची निर्मिती केली. अशा प्रकारे त्या she was a strong woman. त्यांनी अनेक निर्णय घेतले, काही त्यांच्या निर्णयाबद्दल वादविवाद आहेत, परंतु त्यांच्या काळामध्ये अनेक गोष्टी आल्या. त्याच्यामध्ये टेलिकम्युनिकेशनची सुरुवात झाली, नवीन गाड्यांची सुरुवात झाली. पण राजीव गांधींनी जगातलं अत्याधुनिक तंत्र या देशात आणलं पाहिजे म्हणून त्यांनी कॉम्प्युटर आणला, सुपर कॉम्प्युटर विजय भटकरांच्या माध्यमातून आला. या देशाचा विकास खऱ्या अर्थाने काँग्रेसने केला. परंतु 91 साली जागतिकीकरण ज्यावेळेस आम्ही स्वीकारलं, लिबरायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण झालं, त्यानंतर या देशाचा खरा विकास झाला. लोकांच्या हातात पैसे खेळायला लागले, लोकांची घरं चांगली झाली, लोकांकडे गाड्या आल्या, दोन पैसे हाताशी खेळायला लागले. पण मोदी जाहीरपणे सांगतात की 70 साल में विकास नहीं हुआ. 70 सालमध्ये विकास नाही झाला म्हणता म्हणता खरं तर मोदी सत्तेत आले त्याला 60 वर्ष झाले आणि पुढचे 4 वर्ष स्वतःसुद्धा मोदी स्वतः कबूल करतात की विकास नाही झाला. खरंच सांगा, आपण स्वतंत्र भारत 47चा बघितलं, आजही ब्लॅक अँड व्हाईट चित्र उपलब्ध आहे. भारताचा विकास नाही झाला असं म्हणणं खोटारडेपणाचं आहे का? का खोटं बोलायचं? आपण मान्य केलं पाहिजे की या देशाचा विकास आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे. ठीक आहे, आयडिओलॉजिकल डिफरन्स आहे, सत्तांतर हे तर सौंदर्य आहे लोकशाहीचं. सत्ता बदलत राहणार, BJP कधी सत्तेत येणार, काँग्रेस कधी सत्तेत येणार, राष्ट्रवादी काँग्रेस कधी सत्तेत येणार, शिवसेना. परंतु मला असं वाटतं की भारतामध्ये खोटेपणा सांगून आपण सत्तेत येऊ नये. मला दोनच कार्यक्रम मोदीचे लक्षात आणून द्यायचे आहेत, make in India, digital India आणि startup India. Startup India 100% failure आहे, 2% सुद्धा नवीन स्टार्टअप सुरू झाले. आणि मेक इन इंडियाचं जर म्हटलं तर आज तुम्ही नुसतं बघा मेट्रोचं सगळं काम कोणाकडे आहे? सगळ्या परदेशातले लोक आहेत. L&T ही कंपनी परदेशातली आहे, लार्सन अँड टुब्रो हे सगळ्यात जास्त प्रोजेक्ट करतात. म्हणजे मेक इन इंडियाच्या नावाखाली फक्त बोर्ड लावले, जाहिराती केल्या. मेक इन इंडियाचा जर यांना खरंच एवढा आग्रह असेल तर अहमदाबाद टू मुंबई ही फास्ट ट्रेनची जी कल्पना आलेली ती जपानबरोबर का कॉन्ट्रॅक्ट केलं तुम्ही? जपानचेच पैसे, जपानचेच उद्योजक आणि अनेक अशा उद्योगांना जर तुम्ही पाहिलं तर परदेशी सपोर्ट घेतला जातो. मेक इन इंडिया असेल, पूर्वी एकदा शायनिंग इंडियाची कल्पना प्रमोद महाजननी मांडली होती अटलजींच्या काळामध्ये. वेगवेगळ्या प्रकारचे स्लोगन द्यायचे, 10-10 महिन्याने असेल, 6 महिन्याने असेल, नवीन इव्हेंट मॅनेजमेंटच्या कामातनं स्लोगन द्यायचे. काय झाले तुम्हाला मी सांगतो की 6,50,000 गावं देशामध्ये. टीव्हीवर जाहिरात येते की 18,000 गावामध्ये वीज पुरवली, आता देश पूर्ण प्रकाशमय झाला. सांगा, 18,000 गावामध्ये वीज पुरवली, बाकीच्या गावांमध्ये जवळपास तुम्ही विचार करा, म्हणजे 6,32,000 गावामध्ये काँग्रेसनी वीज पुरवली. मग काँग्रेसनी जर वीज पुरवली असेल 6,32,000 गावामध्ये, तर काँग्रेसनी काम केलं नाही असं कसं म्हणता येईल? या देशातले धरणं कुणी बांधली? या देशाचे इंजिनिअरिंग इरिगेशन प्रोजेक्ट्स कुणी केले? इथला जो हरित क्रांती झाली शरद पवारांच्या काळामध्ये, आपण आयात करणारा देश, निर्यात करणारा देश जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा कसा झाला?
हा देश अन्नपूर्णाने संपन्न कसा झाला? हरित क्रांतीसाठी काँग्रेस जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. तुम्ही म्हणता या देशाचा विकास नाही झाला. अणुबॉम्ब कधी तयार झाला? अणुबॉम्बचा स्फोट तुम्ही बुद्ध जयंतीच्या दिवशी करता, बुद्धा शांततेचा संदेश देतो आणि तुम्ही काय करता? अणुस्फोट करता पोखरणमध्ये. तुम्हाला नेमकं काय पर्याय द्यायचा आहे? बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बहुजन समाज सगळा एकटवतो, त्याला पर्याय द्यायचा. कसला पर्याय द्यायचा? तर बाबरी मशीद पाडायचा, विजय उत्सव साजरा करायचा. म्हणजे बहुजन समाजाचं लक्ष विचलित करायचं, नवीन पर्याय द्यायचे आणि अशा प्रकारचं बहुजन समाजाचं अस्तित्व संपवायचं. खरा हा देश बुद्धाचा आहे, हा देश गांधीजींचा आहे, हा देश शांततेने चालणार आहे, हा देश अहिंसेने चालणार आहे, हा देश विकास आणि प्रगतीकडे नेणार आहे. गेल्या 40 वर्षामध्ये स्वतंत्र भारतामध्ये कधीही दंगली झाल्या नाही. काश्मीरचा प्रश्न डोकं वर काढत नव्हता. काश्मीरचा नेमका प्रश्न कुणी निर्माण केला, का केला, याचा शोध घेतला पाहिजे. मला सांगण्यासारखं खूप आहे. मला मोदी विरोधात लढायचे, मला संघाच्या विचाराच्या विरोधात लढायचे, मला अहिंसेने लढायचे आणि मला या देशाची विकास आणि प्रगती झालेली पाहिजे, म्हणून मी काँग्रेसमध्ये जात आहे. काँग्रेसमध्ये जाण्याचा मला आता खूप अभिमान वाटतो. मी अनेक चळवळीशी काम केले, मी डाव्या चळवळीशी काम केले, फुले आंबेडकर विचारसरणीच्या बरोबर काम केले, पण नेहरू, गांधी, फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज हे सगळे एकत्रित महापुरुष आपण त्यांच्या त्यांच्या गुणांचं वैशिष्ट्य पुढं करून समाज घडवला पाहिजे. हा देश सुरक्षित राहिला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. घटनेने दिलेली समता, बंधुता, न्याय, स्वतंत्र आणि धर्मनिरपेक्ष राज्य निर्माण करण्यासाठी मी पुणे लोकसभा मतदारसंघाकडून काँग्रेसचं तिकीट मागितलं आहे. मला जर काँग्रेसने तिकीट दिलं तर बहुजन समाजाला मी नतमस्तक होऊन विनंती करत आहे की एका सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही सगळेजण मदत करताल, सहकार्य करताल आणि निवडून येण्यासाठी मदत करताल. जय जिजाऊ, जय ज्योती, जय भीम.
Jagruti News ला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेलवाला आयकॉन दबायला विसरू नका.